नमस्कार. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज मी आली आहे तळेगाव दाभाडे येथे, जिथे माझे मामा राहतात. आणि मामा आणि मामांची फॅमिली एक खूप अटॅचमेंट आहे त्यांच्याबद्दल आणि आमचं खूप चांगलं बॉन्डिंग आहे. कारण मला त्यांनी लहानापासनं मोठ्यापर्यंत म्हणजे सांभाळ केला. जन्म दिला आईने, पण 6 महिन्यापासनं ते मॅच्युअर्ड होईपर्यंत, म्हणजे मी 14 वर्षाचे होईपर्यंत त्यांनी माझा सांभाळ केला. आणि असे मामा मला मिळाले आहेत. त्यामुळे मला जेव्हा जेव्हा चान्स मिळतो आयुष्यात त्यांच्यासाठी काय करायचं, तेव्हा मी धावत पळत येत असते. आणि मामांची तब्येत आधेमध्ये बिघडत असते. एज आहे 65 आणि पोलीस खात्यात असल्यामुळे रिटायरमेंट झाले. आणि मागच्या वेळेस पण त्यांना अचानक फिट आले, त्यामुळे ॲडमिट केलं होतं. ICUमध्ये होते बरेच दिवस आणि परमेश्वराच्या कृपेने ते रिकवर झाले. आता ह्या वेळेस त्यांना पुन्हा अचानक सडनली ब्लिडिंग झालं, रक्ताची उलटी झाली आणि एक नसून 2 ते 3 वेळा वॉमिटिंग झालं. मग अशा वेळेस पटकन त्यांना हॉस्पिटलाइज केलं. हॉस्पिटलाइज केल्यानंतर ब्लिडिंग थांबलं आहे, पण आत्ता थोडंसं परत ब्लीड व्हायला लागलं. आणि जेव्हा आतून तोंडातून त्यांना जेव्हा रक्ताच्या उलट्या होतात, तर अशा वेळेस गॅस्ट्रोस्कोपी किंवा सोनोग्राफी बऱ्याच वेळा करता येत नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे, कारण ब्लिडिंग कुठे तो पॉईंट दिसत नाही, कारण आतमध्ये ब्लड असतं भरपूर. तर कालपासून त्यांना ब्लडच्या बॅग भरल्यात, प्लाझ्मा दिला आहे आणि परमेश्वराच्या कृपेने अजून व्हेंटिलेटरची गरज नाही आहे. स्टेबल आहेत ते, बोलत आहेत, कॉन्शियस आहे. पण स्वामींवर माझी श्रद्धा आहे, भक्ती आहे की ते नॉर्मल लवकर व्हावेत, कारण त्यांनी जन्मभर सगळ्यांची सेवा केली. पूर्ण फॅमिलीमध्ये सख्ख्या बहिणींच्या मुलींची लग्न लावून देण्यापासून एज्युकेशन, जसं मलाही त्यांनी खूप मदत केली, माझ्या आईलाही मदत केली. असे मामा आमचे सगळ्यांचे लाडके आहेत. आणि त्या मामांसाठी मी तर नक्कीच प्रार्थना करेल त्यांची तब्येत लवकरच सुधारावी. तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना करा, आमचे मामा लवकर आम्हाला मिळो आणि चांगले हो आणि चालत घरी जावो. धन्यवाद. नमस्ते, श्री स्वामी समर्थ. रात्रीचे वाजले आहेत 10 वाजून 13 मिनटं आणि मी आत्ताच नुकतीच हॉस्पिटलमधून आले आहे. मामांची तब्येत तशी खूप चांगली नाही आहे, पण आहे त्यातल्या त्यात स्वामींच्या कृपेने त्यांचा जीव वाचला असं नक्कीच म्हणावं लागेल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आता सध्या मी हॉस्पिटलमध्ये जाऊन आले. मामांची तब्येत तशी खूप चांगली नाही आहे, पण ठीक आहे. आणि दिवसभर थांबल्यानंतर घरी जाऊन थोडंसं जेवून मगच निघाले, कारण सगळे अपसेट होते घरी, टेन्शनमध्ये होते. आणि अशाच वेळेस माणसं माणसाच्या मदतीला धावून येतात आणि आपलं माणूस आहे तर नक्कीच आपण धावून गेलंच पाहिजे. यातूनच माणुसकी काय आहे हे नक्कीच कळतं. आणि तिथे गेल्यानंतर सगळे मूड ऑफच होते सगळ्यांचे. साहजिकच आहे, घरात असं अचानक गोष्टी घडल्या तर काय असणार आहे शेवटी? कुणी हॅपी नसणारच आहे. आणि स्टे करायची इच्छा होती, पण घरी दोघं मुलं आहेत, त्यामुळे त्यांची स्कूल वगैरे सकाळची, त्यामुळे म्हटलं नाही, आपल्याला घरी जाणं गरजेचं आहे. त्यामुळे घरी निघाले. घरी निघाली, ड्रायव्हिंग करता करता म्हटलं छोटासा व्हिडिओ. चल, आत्ता मी थोड्याच वेळामध्ये घरी. आणि बस एवढंच मला शेअर करायचं होतं. कृपेने ठीकठाक आहेत. उद्या सोनोग्राफी होईल आणि नक्की ब्लिडिंग कुठनं होतं आहे ते कळेल. आज त्यांना ब्लड बॅग भरला, प्लाझ्मा भरला आणि आता बघू आता त्यांची कंडिशन किती सुधारती आहे. आणि पुढचा ब्लॉग मी नक्कीच तुम्हाला शेअर करते. आणि तुम्ही माझ्या मामांसाठी ब्लेसिंग करा नक्कीच. सगळ्यांच्या आशीर्वादाने ते चांगले होऊ देत एवढीच इच्छा आहे. कारण रक्षाबंधनला मी गेले तर ते खूप छान होतं आहे, कोणती अडचण नव्हती आणि काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण माणसाला अचानक कधी काय होईल हे कुणीच सांगू शकत नाही. धन्यवाद.